काठी कशाला घेतली भाऊ? काय गरज नाही काठीची. हे फक्त हे सांगतो एवढी घ्या खाली पोचून जरा टाईट करा. कोणी बघ. हा राहू दे ना, कुठे जातो त्याला जागा मोकळी करून घ्या. येत आहे का?
हा, पोत्याच्या खाली.
लक्ष ठेवून होतं तुम्ही इथं त्याच्यावर.
हा हा गेलंच नाही कुठं, एवढ्याच
पप्पू भाई किधर काय
हम्म.
इकडं असेल, अलीकडे नाही तर खाली बघा.
पोत्यात तर शिरणार नाही कारण उष्णता त्याला.
ह्याच्या खाली बघा.
बघू ना सगळीकडे बघू. ए, आहे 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 क्या रे बाबा, ए दांड गई.
आहे ना, मोठा आहे ना.
हा चल बाळा चल. बरणीचं झाकण उघडायला लागेल. बरणी झाकण उघडून जाऊ.
बरणीचं झाकण उघड राकाश.
हा,
हो, ढक्कन खोलो बरणी का.
आवाज कसला करतोय बघा.
कसं वर येतं बघा पप्पू भाई,
मग सोपं आहे का ती?
काहीतरी खाल्लेले. बरणी जायला नको म्हणतो बघा पप्पू. चल बाळा, बघू नाही फक्त.
शिगिली.
हा बघ किती गाणी शिकली बघ.
हा,
हा
खाली खाली येते, तोंड घालते.
आता नाही.
काय विषय नाही. नमस्कार, मी सर्पमित्र खलील शेख, उरळी कांचन. जीवलग मित्र आहेत माझे अक्षय तावरे. त्यांचा फोन आला होता की आमच्या गावात साप निघालाय बोरीभडकमध्ये. आपण शूट पाहिलं, या ठिकाणी साप येऊन बसला होता. नाग फुलसाईचा नाग आहे, धरला, त्याला रेस्क्यू केलाय. आणि मी पर्यंत अक्षय तावरे त्यांच्या शेतात काम करत होते, पण ते माझ्या शब्दाखातर माझ्यावर या अवतारात आलेले आहेत. आणि एका सापाचा जीव वाचवला म्हणून नाव काय, आकाश भोसेकर आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.